सगळ्यांना बक्षीस मिळालेलं आहे आणि काही लोक बक्षिसाची वाट बघत आहेत आणि मध्येच मला बोलायला दिलेलं आहे, मनोगत व्यक्त करण्यासाठी दिलेलं आहे. तर मी सगळ्यात प्रथम सगळ्यांना विनंती करतो की मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, खूप कमी वेळ घेणार आहे. तर पण मनापासून बोलणार आहे, फ्रॉम बॉटम ऑफ हार्ट. सर्वप्रथम या विचार मंचावर उपस्थित कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर नॅटी लोपिस मॅडम, त्याचप्रमाणे जनजागृती, मी जनजागृतीच आहे, जागृती सेवा संस्था नाव असलं तरीही जनजागृतीच आहे. जागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जॉय डिसोजा, उपाध्यक्ष सुहास रिबुलो, सेक्रेटरी सॅमसन मस्करीन आणि खजिनदार बॅड्रिन फिरोज आणि त्यांचे सगळे जे युवक मला दिसत आहेत त्या सगळ्या युवकांचे मी आभार मानतो की तुम्ही मला इथे बोलवलं. म्हणजे मी बाहेरचा नाही, मी इथलाच आहे. म्हणजे कल्याण आपला जिल्हा एकच होता, ठाणे जिल्हा, आता तो पालघर जिल्हा झाला आहे, तर मी कल्याणचाच आहे. त्याच्यामुळे एक आपलं एक वेगळं नातं पण देखील आहे. आणि फादर फ्रान्सिस डिब्रिटो यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो आणि त्याचप्रमाणे इनोसेंट याच्या स्मृतीला देखील मी अभिवादन करतो की त्यांच्या नावाने हा सभागृह आहे. आणि आम्ही येताना चर्चा करत होतो की एक चांगला फुटबॉल प्लेयर, पण लवकर तो आपल्यातनं गेला, वाईट आहे, पण तरी देखील त्यातनं आपल्याला शक्ती घेऊन पुढे जायचं आहे आणि तुम्ही पुढे गेलात आणि असं काहीतरी मला वाटतं स्मारक उपस्थित इथं आहे आज, त्याच्या स्मृतीच्या रूपाने, म्हणजे तोच आपल्याला उपस्थित आहे असं मी समजतो. आणि आमचे मित्र मायकल, ज्यांचं नाव मी घेतल्याशिवाय राहणार नाही, मायकल गोन्साल्विस, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू राजेशजी गोन्साल्विस, या सगळ्यांचं मी खूप आभार मानतो आणि मला इथं बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली. आणि सगळं बघितल्यानंतर जागृती सेवा संघ छत्तीस वर्ष, thirty six years is not a joke. एखादी मुलगी लग्न करून घरात गेल्यानंतर एक चार पाच वर्षातच ती भांडणं करते सासू सासऱ्यांबद्दल आणि वेगळी निघते, फक्त सासू सासरे आणि ननंद वगैरे असते. फ्रॉम थर्टी सिक्स इयर, छत्तीस वर्ष चुळणे गावामध्ये सगळ्यांनी एकत्र राहून राहणं आणि एकत्र राहून एक वास्तू उभं करणं, मला वाटतं त्याच्यासाठी सगळ्या टाळ्या व्हायला हव्या.
की छत्तीस वर्ष आणि छत्तीस वर्षामध्ये काय, ज्याप्रमाणे आपल्याला गरज आहे, ज्याप्रमाणे आपल्या गावाला गरज आहे, त्याप्रमाणे आपले एम, ऑब्जेक्टिव्ह आणि विजन चेंज करणं. म्हणजे बुद्धांनी सांगितलेलं आहे की जो बदल स्वीकारतो तोच टिकतो आणि जो बदल स्वीकारत नाही तो टिकत नाही, तो नष्ट होतो. आणि सायन्स देखील हेच सांगतं, इव्हन सायन्स पण हेच सांगतं की you have to accept the change. आणि तुम्ही चेंज ऍक्सेप्ट नाही केला तर तुम्ही नष्ट व्हाल. म्हणजे आपण बाहेर जातो तेव्हाच बोलतो की एक रूल आहे, पब्लिश ऑर पेरिश, प्राध्यापकांसाठी आहे, पब्लिश ऑर पेरिश. म्हणजे तुम्ही रिसर्च करा, काहीतरी नवीन तयार करा, नाहीतर तुम्ही नष्ट व्हाल. तर तुमच्यासाठी आता बोलताना मला खूप म्हणजे असं वेगळ्या लोकांसमोर बोलतोय की लहान मुलं आहेत, ज्येष्ठ आहेत, युवक आहेत, काय बोलायचं काय. आता मग तिघांचं कॉम्बिनेशन असं असं काहीतरी बोलावं लागेल. तर मला वाटतं की जागृती सेवा संघावर बोलावं आपण, की आपण स्वतःसाठी खूप जगतो, पण इतरांसाठी देखील जगण्याची मला वाटतं की जर उर्मी निर्माण केली असेल तर ती जागृती संघाने तुमच्यामध्ये निर्माण केलेली आहे. त्याचमुळे आज हे सगळा तरुण वर्ग, इथे बसलेली सगळी लोक, म्हणजे मॅडम लोपीस मॅडम ह्या जुन्या सभासद आहेत आणि त्यांनी त्यांच्याशी चर्चा करताना कळलं मला. चालेल, मला प्रॉब्लेम नाहीये, आवाज लाईव्ह नसली तरी माझा आवाज येतो शेवटपर्यंत. तर त्याची चर्चा करताना कळलं की छत्तीस वर्षापूर्वी की चुळणे गाव कसं असेल. तर तुम्ही सगळे लहान आता आहात, कोणी वीस वर्षाचं, कोणी पंधरा वर्षाचं, कोणी तर छत्तीस वर्षापूर्वीचं गाव आणि आत्ताचं गाव किती चेंज वाटतो आपल्याला, किती बदल वाटतो. आणि या बदलामध्ये जसे वेगवेगळे आपले धार्मिक गुरु असतील, सामाजिक गुरु असतील, त्यांचं जसं योगदान आहे त्याचप्रमाणे जागृती संघाचं देखील एक मोठं योगदान आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल की एखादी संघटना असल्याशिवाय कोणतंही काम होत नाही. एक माणूस जे काम नाही करू शकत ते मला वाटतं की एक माणूस असं इंडिपेंडेंटली काम करण्यासाठी खूप त्रासदायक असतं. पण ते जर संघटनेने काम केलं तर मला वाटतं की संघटनेने काम केलेलं त्याचा इम्पॅक्ट खूप वेगळा असतो. कारण प्रत्येकाला एक भावना असते की मी या संघटनेचा सभासद आहे, मी ह्या याचा सभासद आहे आणि मला हे काम करावं लागेल. ही भावना म्हणजे याच्यात मला काही पैसा मिळणार नाहीये, मान मिळणार नाहीये, पण तरी मला काम करायचं आहे. कारण एक लक्षात घ्या, thank you. तर लक्षात घ्यायचं आपल्याला की तुम्हाला सगळ्यांना मी असं सांगतो की आपल्या जीवनामध्ये आपल्याला कोणी कोणी मदत केली त्याची एक लिस्ट काढा.
बरोबर? की आपल्याला जीवनामध्ये म्हणजे आपण मी असेल, तुम्ही असाल, सगळेच असेल, की जीवनामध्ये म्हणजे शाळेपासून मी तर एक ग्रॅज्युएट झालो किंवा पीजी झालो किंवा नोकरीला लागलो, तर आपल्याला कुणी कुणी मदत केली याची एक लिस्ट काढायची. आई वडील सगळे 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 सगळेच, बाजूचा नातेवाईक, मित्र, टीचर, नंतर कोणी रिक्षा ड्रायव्हर असेल, कोणी बसवाला असेल, कुठे ना तरी काहीतरी मदत केली असेल, याची एक लिस्ट काढायची आणि त्याचे नंबर्स काउंट करायचे की किती व्यक्ती आपल्या जीवनात आले आणि आपण किती लोकांना मदत केली त्याची एक लिस्ट काढायची. तुम्हाला आकडा नेहमी ना ज्यांच्याकडे ज्यांनी मदत केली ना त्यांचा आकडा जास्त असेल आणि आपण केलेली मदत काय असेल, कमी असेल. मग मी कुठेतरी ऐकलं असं की जीवन सुंदर कधी होतं की ज्यावेळेस आपला आकडा, आपण मदत केलेल्या लोकांचा आकडा आपल्याला मदत केलेल्या लोकांना जास्त असेल तेव्हा खऱ्या अर्थाने आपलं जीवन सुंदर होतं. हे लक्षात घ्यायला हवं. आज आपल्या समोर खूप वेगवेगळे आदर्श आहेत. म्हणजे मी जाणीवपूर्वक इथे नाव घेईन की मदर टेरेसा, की यांचं नाव आपण का घेतो की म्हणजे बाहेर येतात, तिथे काम करतात, तिथेच राहतात, ते स्थायिक होतात, की हे जी उर्मी आहे तर अशा लोकांकडनं आपण एक एक आदर्श घ्यायला हवा, सेवा करण्याचा एक आदर्श घ्यायला हवा. आणि तो आदर्श मला वाटतं की घेण्यासाठी की तुमच्यासारखी संस्था हे जे कार्यक्रम करते त्या कार्यक्रमातूनच हे सगळे गुण ह्या आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत, आपल्या सहकार्यापर्यंत, आपल्या सभासदांपर्यंत, आपल्या गावकऱ्यांपर्यंत पोहोचत असतात. आज हे गाव मला वाटतं एक एक्झाम्पल आहे. You are set an example for this vote. Miss Vasai तालुक्यासाठी एक एक्झाम्पल तुम्ही सेट केलं आहे की नाहीतर एक असं एक डोक्यात असतं की मुलगा बाहेर देशात कामाला आहे, बंगला आहे, बंगल्यापुढे गाडी उभी आहे, काम आहे, रोज सकाळी मस्त उठायचं, उशिरा उठायचं, दोन तीन बॅग घ्यायचे, पुन्हा झोपायचं, पुन्हा उठायचं आणि पुन्हा बॅग घ्यायचं, हे सगळं असं सुरू असतं. पण तुम्ही त्याच्या बाहेर पडले आणि बाहेर पडून की कुणी आपल्या सभासदाला किंवा आपल्या गावातल्या माणसाला व्यसन नसावं यासाठी काम केलं. काम करताना मला मी जेव्हा राजेशशी बोलत होतो, ब्लड डोनेशन हेच इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेलं आहे. नंतर हे जे आदिवासी मुलांना तुम्ही जाताय, त्यांच्यासाठी काम करताय, हे सगळे गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मी घडलो ना, मी मी असं पुढे सांगत नाही, पण आज मी सगळं बघितल्यानंतर मला सांगायला वाटलं की हे सांगावं. You can believe दिस की मी स्टेशनवर राहून शिकलेलो आहे, प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवर राहून. म्हणजे जेव्हा मुलांना बघतो ना मी, आज माझ्याकडे कॉलेजला मुलं येतात, आ बोलतात सर जो घर में बहुत परिस्थिति खराब है, इसलिए जॉब कर रहा हूँ, इसलिए एटी केटी लग गया, इसलिए फेल हो गया. मला खूप हसायला येते. त्यांना माहित नाही का मी कुठनं शिकून आलेलो आहे, नाही का? ते तिथे लोकांना माहित नसेल की प्लॅटफॉर्म आणि लोकल ट्रेनमध्ये जेव्हा ते लाची वगैरे विकायची, म्हणजे आता तुमच्या मुलांना माहित नसेल, लोकलमध्ये तर विकत नाहीत, लाची वगैरे विकायच्या, तर जे मला वाटतं असतील तर ते लाचे विकून मी शिकलेलो आहे.
हे का सांगतो मी की त्यांना बोलतो तुम्हाला राहायला घर होतं, आम्हाला राहायला घरही नव्हतं, आम्ही स्टेशनवर राहिलो म्हटलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं लढून शिकायचं हे शिकलो आम्ही वेगवेगळ्या. आता तुम्हाला माहिती प्लॅटफॉर्मवर राहिलेल्या मुलांची काय अवस्था असते, मी स्वतः बघतो काय अवस्था आहे. मी नेहमी तुम्हाला विचार करतो की मी नेहमी सेकंड क्लासमध्ये प्रवास करतो, म्हणजे डाऊन टाऊन सांगितलं म्हणून तुम्हाला सांगतो. I used to travel in the second class, first क्लासचा पास घेऊ शकतो. I used to sit in the luggage. सेवा भाव जो असतो ना, लगेजमध्ये का बसतो, तिथल्या लोकांचे प्रश्न आपल्याला कळतात. मी सी ए होतो, माझं भिवंडीला ऑफिस होतं. I used to travel by Kalyan to कारमध्ये करायचो, मी कारमध्ये काहीच केलं नाही, मी बसमध्ये प्रवास केला, इव्हन not रिक्षा. रिक्षा मी बसमध्ये बसल्यानंतर तुम्हाला मी सांगतो का असा अनुभव तुम्ही यंग जनरेशन सगळे आहे, खूप महत्वाचा आहे तो घेणं. बसल्यानंतर मी एक किस्सा ऐकत होतो. काय किस्सा ऐकत होतो की कोणतरी मिल कामगार आहे, त्याच्या बोटाला काहीतरी जखम झाली तर बिचारा उभा होता असा पकडून, बोलतो दो महीने पंधरा दिन मेरा छुट्टी हुआ है, सात आठ हजार पगार है, घर का भाड़ा देना है, लाइट देना है, बच्चे को बच्चे को स्कूल में फीस भरना है और अभी पंधरा दिन का पगार भी काटा है. आपण बसलेलो होतो, मी ऐकत होतो. आपण एखाद्या वेळेस एका हॉटेलमध्ये जातो एखाद्या सॅटर्डे किंवा संडेला, तर आपण पाच हजार सहज खर्च करतो, पण त्या माणसाला त्या पैशाची किंमत किती होती त्याला ती म्हणजे एक लक्षात घ्यायचंय की आजूबाजूला आपले अशी लोक राहतात, ह्या लोक देखील आपल्या अशा समाजात आपण राहतो, तर त्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करायला हवं. आणि ते करण्याची मला वाटतं की जागृती सेवा संघासारख्या ज्या संस्था आहेत, ज्या इथे असतील, अजून दुसऱ्या इतर गावातही असतील, बाहेरही असतील, तर त्या संघटना टिकवणं ही आपली जबाबदारी आहे. ह्या यंग जनरेशनला मी सांगतो की काही आपल्या आपला इगो असतो किंवा भांडणं असतात, ते सगळं सोडून आपलं ऑब्जेक्ट काय, आपलं एम काय, आपलं मिशन काय आहे याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आणि हे लक्ष या सगळ्या गोष्टीला विसरून मी तुम्हाला विनंती करतो, कारण मी स्वतः काही कार्यक्रम म्हणजे एन जी ओजमध्ये काम करतो, तर लोकांना फार इगो असतो, मला माझा सत्कार नाही केला, मला बोलवलं नाही, मला असं नाही केलं, तर हे सगळं विसरून जायचं. आपण कशासाठी काम करतोय? आपण जागृती सेवा संघासाठी काम करतोय. आपण कोणी एका व्यक्तीसाठी काम करत नाहीये आणि त्याच्या माध्यमातून आपण समाजासाठी काम करतोय. तुम्हाला सगळ्यांना सांगतो मी की मुलांना विशेषतः सांगेल की तुम्हाला असं काम करायचंय, असं वाट वाटलं वाटायला हवं की तुमच्या आई वडिलांना तुमचा हेवा वाटायला हवा, तुमच्या आई वडिलांना तुमचा अभिमान वाटायला हवा. Your parent should proud की असं आहे की बाबा आज शाळेत तुम्हाला खूप मारलं झोडलं आणि मग तुम्ही आईला नेलं शाळेमध्ये आणि टीचर बोले क्यों बुलाया पेरेंट को कि आपका बच्चा बहुत मस्ती करता है, पढ़ता ही नहीं. तो whether your parent will feel proud, तुमच्या पॅरेंटला प्राऊड वाटेल का? नाही वाटणार. पण तेच तुम्ही फर्स्ट आला, आज तुम्हाला प्राईज मिळते इथे, तर तुम्ही पॅरेंटला सांगू शकता, तुमच्या पॅरेंटला बोलू शकता की बघा आम्हाला प्राईज मिळणार आहे, आई बाप्पा तुम्ही या बघायला या. तर हा प्राऊड, हा फिलिंग किती वेगळी असेल आणि तीच फिलिंग तुमच्या आई वडिलांसाठी किती वेगळी असेल. तर मला वाटतं की आई वडिलांसाठी जगायचं आहे. दुसरा एक मुद्दा म्हणजे मी पीएचडी करत असताना असं फिरत होतो, फिरताना एका प्राध्यापकाच्या घरी रिसर्चसाठी गेलो.
त्याला विचारलं मी की तुम्हाला मुलं किती आहेत, तर तो चुप्प बसला. मी बोललो का? तर मग आमच्या गाईडने मला हात बोला जास्त विषय काढू नका. मी बोललो का? बोलले त्यांचे दोन्ही मुलं बाहेर देशात आहेत आणि ते मुलं इकडे येतच नाही. आई वडील दोघं रिटायर झालेले आहेत, प्रोफेसर्स होते, पैसे पाणी सगळे आहेत, पण त्यांच्याशी बोलण्यासाठी कोणी नाही. म्हणजे मुलांना, यंग जनरेशनला मी विनंती करेन की बाहेर जा, डेव्हलप व्हा, पण आई वडिलांसाठी तुम्ही वेळ द्या. आई वडिलांना इथे एकटे पाडू नका तुम्ही, खूप वाईट अवस्था आहे. तर ही ही खरी शिकवण आहे आणि ही खरी शिकवण आपल्याला ज्यावेळेस तुम्ही समाजकार्यामध्ये जाल, वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या एन जी ओजमध्ये काम कराल, त्यावेळेस तुमच्यामध्ये ही भावना निर्माण होईल. आणि ही भावना निर्माण करण्याचं काम देखील जागृती सेवा संघ तुमच्यात करत आहे. की आज तुम्ही आलात, बसलात, तुम्हाला कळलं की बाबा हा आज तुम्ही किती चांगलं वाटतं की लहान मुलं आले, त्यांना बक्षीस देतो आपण, एक फिलिंग, एक अटॅचमेंट, अशी अटॅचमेंट सोसायटीबद्दल, आपल्या फॅमिलीबद्दल तुम्ही सगळे निर्माण कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्यासाठी मी असं युजली काय भाषण तयार वगैरे करत नाही, मी असा पेड वक्ता नाहीये की एक अर्धा तास भाषण लिहायचं, तेच सगळीकडे बोलायचं, तेच रेकॉर्डिंग. तुम्हाला बघितल्यानंतर मला असं वाटलं की तुमच्याशी बोलावं, संवाद साधावा आणि मनातल्या गोष्टी तुमच्याशी बोलाव्या, त्या मी बोललेलो आहे. आणि तुम्ही सगळे, मला खूप अभिमान वाटतो तुमच्या सगळ्यांचा की छत्तीस म्हणजे मला I am surprise की thirty six years without any dispute एखादी संघटना चालू करू शकते आणि कंटिन्युअसली सगळे असं, आणि यंग, म्हणजे तुम्ही अध्यक्षांना बघाल एकदम यंग, नंतर तुम्ही सेक्रेटरीना बघाल he is also young, आणि तुम्ही सगळे लोक जे आहात तर हे सगळे म्हणजे तरुणांची संघटना आहे. ही खऱ्या अर्थाने तरुणांमध्ये जागृती. आजकालचा तरुण कसं आहे आपला की कॉर्पोरेट सेक्टरमध्ये असल्यामुळे त्याला आपलं फक्त ऑफिस घर, ऑफिस घर, बस, बाकी काहीच माहीत नसतं. आणि असला तर चोवीस तास तो आपल्या फोनवर असतो. I I M P S C U P S C बद्दल सांगतो मी तुम्हाला की ऑलवेज तुमचा स्क्रीन टाइम आहे ना तुम्ही कमी करा. जे तयारी करत असतील मुलं एम पी एस सीचे, स्टेट मीन्स कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची, स्क्रीन टाइम कमी करा तुमचं. तुम्ही आम्हाला म्हणजे सांगताना आम्ही गायडन्स देताना सांगतो की एक डायरी मेंटेन करायची. डायरी मेंटेन केल्यानंतर त्याच्यामध्ये लिहायचं सकाळी उठल्यानंतर की मी टी व्ही बघितली, टी व्हीवर कोणता चॅनल बघितला, किती तास बघितला. नंतर मोबाईलमध्ये ते फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप हे मी किती वेळ बघितलं. त्याच्यानंतर पुन्हा मी चॅटिंग, बाजूला वर्गात मुलगा बसलेला, बाजूच्या वर्गात बसलेला असतो किंवा पाठीमागच्या बेंचला बसलेला असतो, त्याला मेसेज करतो, तो आवाज देऊ शकतो असा फिरून, आपण त्याला टेक्स्ट करतो. तर this is not good. Screen time तुम्ही किती करता आणि ॲक्च्युअल तुम्ही किती वाचता. वाचन खूप महत्वाचं आहे. तुम्ही वाचाल तर वाचाल, लक्षात घ्या. म्हणजे महात्मा फुले सावित्रीबाईंनी सांगितलेलं आहे की तुम्ही वाचाल तर वाचाल, शिक्षण खूप महत्वाचं आहे आणि तुम्ही चांगल्या सगळ्यांनी चांगलं शिक्षण घ्यायचं आहे, चांगल्या स्पर्धांची स्पर्धा परीक्षा, वेगवेगळ्या प्रोफेशनची तयारी करायची आहे. आणि त्यासोबत सगळ्यात शेवटचं मी नेहमी म्हणतो की डॉक्टर चांगले बना, इंजिनियर चांगले बना, खूप की तुम्ही तिथे नसाल त्यावेळेस तुमची उणीव भासायला लागेल की बाबा आज हा माणूस आलेला नाही. म्हणजे तुम्ही झाडूवाले असाल पण तुम्ही इतकं चांगलं काम करा की ज्या दिवशी तुम्ही आले नाहीत ना त्या दिवशी तुम्हाला काय वाटलं पाहिजे की बाबा हा माणूस आला नाही आज. म्हणजे इतकं चांगलं एक्सपिरियन्स तुम्हाला काम करावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला स्क्रीन टाइमचं सांगितलं की मी एक वाचत होतो इंटरव्ह्यू, नेटफ्लिक्सचे डायरेक्टर्स होते, त्यांची ती इंटरव्ह्यू होती की त्यांना विचारलं की तुमची स्पर्धा कुणासोबत आहे. तेव्हा नेटफ्लिक्स सगळ्यात जास्त म्हणजे आता हे सगळे नवीन चॅनल्स आले पण नेटफ्लिक्सवर खूप चांगलं म्हणजे कॉम्पिटिटर नव्हताच त्याला. तर तुमची स्पर्धा कुणासोबत आहे, तुमची कॉम्पिटिशन कुणासोबत आहे, तर नेटफ्लिक्सच्या डायरेक्टरने एक उत्तर दिलं होतं. काय उत्तर होतं की आमची कॉम्पिटिशन ना फक्त झोपेसोबत आहे. म्हणजे आपली मुलं त्या नेटफ्लिक्सवरती एक एपिसोड बघताना सहा सहा एपिसोड एकत्र बघतात. पालकांना पहिले पालक बसलेले त्यांना मी विनंती करतो की ती सिरीज आली ना एकत्र चार पाच एपिसोड बघतात, उठतच नाही. त्या वेब सिरीजमुळे खूप काही नोईंगली अननोईंगली आपल्यावर इम्पॅक्ट झालेला आहे, आपल्याला कळत नाही तो, परंतु खूप इम्पॅक्ट झालेला आहे आपल्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, आपला विचार करण्यामध्ये. तर त्यापासून तुम्ही थोडं दूर राहा. तुमचं जोपर्यंत क्वालिफिकेशन सुरू आहे, एज्युकेशन तुमचं सुरू आहे, तोपर्यंत तुम्ही करत राहा. आणि एक तुमच्यासाठी कविता वाचतो, खास करून जागृती सेवा संघासाठी मी कविता वाचतो ती की इस जग में जितने जुल्म नहीं, इस जग में जितने जुल्म नहीं उतनी सहने की ताकत है. इस जग में जितने जुल्म नहीं उतनी सहने की ता, ताकत है. तानों के भी शोर में रहकर, तानों के भी शोर में रहकर सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूं, मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कंकड़ फेंकोगे. मैं सागर से भी गहरा हो, तुम कितने कंकड़ फेंकोगे. चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. झुक झुक कर सीधा खड़ा हूं, झुक झुक कर सीधा खड़ा हूं, अब फिर झुकने का शौक नहीं, अब फिर झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों से रचा स्वयं, अपने ही हाथों से रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालात के भट्टी में, तुम हालात के भट्टी में जब जब मुझको झोंकोगे, तुम हालात के भट्टी में जब तक मुझको झोंकोगे, तब तक तप कर सोना बनूंगा मैं, तब तक तप कर सोना बनूंगा मैं. आणि तुम्ही सगळे सोने आहात, तुम्ही सगळे सोनं बनाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. Thank you, thank you very much.
माणसाला.